नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. एक चमचा धणे एक ग्लास कोमट पाण्यामध्ये रात्रभर भिजवत ठेवायचे आणि सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी हे पाणी गाळून प्यायचं. एक महिना जर तुम्ही रोज हे केलं तर त्याचे 5 फायदे तुमच्या शरीराला मिळतील. पहिलं, यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, त्यामुळे वजन कमी करायला आणि पोटाची चरबी कमी करायला अतिशय उपयोगी. विषारी द्रव्य म्हणजे टॉक्सिन सगळी शरीराच्या बाहेर टाकली जातात, बॉडी डिटॉक्स होते. दुसरं, व्हिटॅमिन सी भरपूर असल्यामुळे इम्युनिटी वाढते, केसांच्या आणि त्वचेच्या सर्व समस्या दूर होतात. तिसरं, यामध्ये फायबर्स भरपूर असल्यामुळे पचनशक्ती चांगली राहते, पोटाच्या सगळ्या समस्या दूर होतात. चौथं, मासिक पाळी संबंधित ज्यांना समस्या असते किंवा PCODचा त्रास आहे अशा मुलींनी किंवा बायकांनी हे पाणी घ्यायला एक महिना अजिबात हरकत नाहीये, खूप चांगला फरक पडेल. आणि पाचवं, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी एक महिना हे नक्की घेऊन बघा, हॉर्मोनल इम्बॅलन्स कमी होतो आणि TSH कमी होईल.